अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज उभे आहोत माध्यमिक शाळेच्या समोरचा जो परिसर आहे, म्हणजे अ, हॉटेल सागर प्लाझा ते माध्यमिक शाळा हा जो रोड आहे आणि याला आदर्श व्यापारी मित्र मंडळ म्हणून नाव आहे, आदर्श व्यापारी पेठ म्हणून याला ओळखलं जातं. इथले जे व्यापारी आहेत त्यांचं जे अ, मंडळ आहे त्याला आदर्श व्यापारी मित्र मंडळ असं नाव आहे आणि खरोखर या व्यापाऱ्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे, कारण काल याच ठिकाणी एक सा- साडेनऊ दहाच्या दरम्यान अ, या केक शॉपचे जे मालक आहेत रुपेश देशमुख यांना रस्त्यावरती रात्री एक पैशाने भरलेली पर्स सापडली. आता ही पर्स सापडल्यानंतर त्यांनी Raigad today news चॅनलला फोन करून या घटनेसंदर्भात सांगितलं आणि ती पर्स उघडून पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की या पर्समध्ये जे आयडेंटिटी कार्ड आहे ती मुलगी जी ती त्यांच्या परिचयाची आणि यश क्लासेसमध्ये काम करणारी ती मुलगी आहे आणि तिला ती पर्स आम्ही सकाळी रिटर्न करणार आहोत असं त्यांनी Raigad today news चॅनलला सांगितलेलं आहे. तर आता आपण थोडंसं रुपेश देशमुख आणि त्यांचे सहकारी आणि इतर जे आदर्श मित्रमंडळाचे व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आता आपल्यासोबत आहेत अ, केक वॉक या केक शॉपचे मालक रुपेश देशमुख, ज्यांना काल रात्री ही पर्स सापडलेली आहे आणि त्या संदर्भातच आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, रुपेश साहेब, सगळ्यात पहिले तर नमस्कार आणि आपलं रायगड टुडेवरती स्वागत.
नमस्कार.
अ, काल जी पर्स सापडली आपल्याला ती साधारणतः किती वाजता सापडली आणि त्यानंतर मग तुम्ही काय केलं आणि ती पर्स कोणाची आहे या संदर्भात कशी आपल्याला माहिती मिळाली?
काल माझी प्रकृती ठीक नसल्याकारणाने मी शॉपमध्ये थोडं लेट आलो. काल मी आठ सव्वा आठच्या दरम्यान इथं क- दुकानात आलो तर माझ्या गाडी लावताना माझ्या गाडीखाली एक पर्स मला दिसली, तर ती मी उचलली आणि त्या पर्समध्ये ओपन करून बघितली तर यश क्लासेसची ते मुली जी मुलगी जॉबला आहे त्या मुलीचा त्यावर फोटो आणि त्या बागुल सरांचा त्यावर फोटो होता. तो मी बघितल्यानंतर पर्स अजून ओपन केल्यानंतर त्यात पैसे दिसले, तर मला वाटलं का त्या मुलीचा पगार नाही झाला असेल तर खूप पैसे झाले, मी का मोजले नाही किती पैसे होते ते. आणि मग ते पैसे मी पॉकेट माझ्या आणून दुकान ठेवलं व मी शे शेखर जांभळे सहसेवेचे डॉक्टर शेखर जांभळे व माझे मित्र समीर साठे व रायगड टुडेचे पत्रकार व संपादक शेखर परबदादा यांना मी संवाद संवाद केला, यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना सांगितलं का असंच आपल्याला पॉकेट भेटलं आहे. तर ते बोलले का ठीक आहे, आपण उद्या त्या मुलीशी संपर्क करू, आपण करू. मी ह्याचा अर्थ असा आहे का आपले खिशातले शंभर रुपये जरी हरवले तर आपल्याला त्याची चुनचुन भासते. तसेच त्या मुलीचा एवढा पगार झाला तो गेला असेल तर तिला किती बिचारीला मा मानसिक त्रास झाला असेल. त्या दृष्टीने मी बोललो का लगेच आपण तिला देऊ, पण माझ्या प्रकृती माझी नीट नसल्यामुळे मी बोललो दुसऱ्या दिवशी देऊ आणि आज तिला मी ते पॉकेट सुपूर्द करण्यासाठी तिला बोलवलेले आहे. हा इथं आपल्यावरती कॅमेरा आहे, कॅमेरा समोर इथं पॉकेट दिलेलं आहे, पॉकेट चेक करून घ्या.
नाही, चेक करून घेता किती पैसे.
पैसे तरी चेक करून घ्या, पैसे आहेत.
दोन नोटा कमी आहेत ना? दोन नोटा कमी आहेत ना?
मोज मुन्ना त्यांनी ते मोजलेला पैसे.
काय बोलतो म्हणून आम्हाला किती होतं.
मी सरांना सांगितलं तर सर सर काय बोलले नाहीत, पण सर बोलले की पहिले जाऊन मग एवढी अमाऊंट होती म्हणून पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट वगैरे करूया त्याच्यानुसार.
किती अमाऊंट होती पर्समध्ये?
आठ हजार होते.
आठ हजार होते.
हो.
अरे बापरे, कशा गटारीसाठी ठेवलेले?
आणि माझे इम्पॉर्ट हां, नाही नाही.
गटारीसाठी
हो.
पगार झालेला होता काय होता?
क्लासेसची मुलांची फीज होती.
हो का, ओके, मुलांची फीज होती, म्हणजे ते तुझ्या माथ्यावरती खापर फुटलं असतं, ते तुझ्या खिशातनं परत तुला भरावंही लागलं असतं.
हो, क्लासेसचे पैसे. येस. नाही, असं काही नाही आहे, पण ते नुकसान एक आहे होतं.
जबाबदारी होती.
हो, जबाबदारी आहे माझी.
आता कसं वाटतंय पर्स मिळाल्यानंतर, हलकं वाटतंय का? डोक्यावरचं एक बर्डन खूप मोठं कमी झालं असेल.
ऑफकोर्स ऑफकोर्स कालच जेव्हा ते बोलले की माझ्याकडे आहे तेव्हाच चांगलं वाटलं आणि आनंद तर होणार, आपली एवढी अमाऊंट आपण क- मेहनत घेतो आणि ती भेटली तर, त्यामुळे खुश आहे खूप.
घरी याबद्दल सांगितलं होतंस का की पर्स हरवली आहे म्हणून?
नाही नाही, यांना सांगितलं मी, तर त्यांना कळलं म्हणजे झालं असं आहे. <laughs>
कागदपत्र म्हणून ना
सर या ना.
हां, आणि माझे मेन मेन जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स होते ते सगळं ह्याच्यामध्ये होतं असं आहे.
Thank you प्रतिज्ञा. सर या.
पहिले तर मला फार म्हणजे देशमुख साहेबांसारखे लोक, आपण जे म्हणतो ना इमानदारी संपली जगात, आजकालची दुनिया खऱ्याची दुनिया राहिली नाही, तर देशमुख साहेबांकडे त्यांनी बघावं सगळ्यांनी की खऱ्याची दुनिया आहे. याच्यावर आमचा फार आज फार विश्वास बसला आहे. जे आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो ते आहेत आज चांगले लोक जगामध्ये. काल जेव्हा तसं तुमचा फोन आला त्याचे त्या यांनाही मी बोललो की असे लोक आजही जगामध्ये आहेत की एवढी मोठी अमाऊंट असताना प्लस त्यांचे सगळे शासकीय कागदपत्र त्याच्यामध्ये होती. म्हणजे रात्री आम्हाला दहा काहीतरी अकरा साडे अकराला त्यांचा फोन आला की आमच्याकडे ते आहे. त्यांनी जांभळे साहेबांना सांगितलं, जांभळे साहेबांचा मला फोन आला की ते कागदपत्र तुझी पर्स आहे. ते असंही बोलले की आत्ता पाहिजे तर आत्ता घेऊन जा. बोललो नाही, रात्रीची वेळ जाऊ दे, उद्या द्या. तर उद्या आज आज आम्हाला ते मिळालं. आमची जी मेंबर आहे त्याचा फार त्याचं मानसिक खच्चीकरण खूप झालं होतं रात्री. मग आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंटही करायला गेलो होतो, कारण शासकीय कागदपत्र त्याच्यात होती. मला पैसे मिळतील, पण ते आधार कार्ड होतं, पॅन कार्ड होतं, मग ए टी एम होतं.
ए टी एम.
मग ते कंप्लेंट केली, साहेबांचा फोन आला, मग ते आम्ही कंप्लेंट कॅन्सल केली आणि आज ते पर्स त्यांना मिळतं तर मला फार आनंद होतो आहे. आणि देशमुख साहेबांच्या आमच्या पुऱ्या क्लासतर्फे, आमच्या पुऱ्या टीमतर्फे मनपूर्वक मनपूर्वक आभार. Thank you साहेब.
मित्रांनो, या आधी देखील खोपोली शहरामध्ये अशी एक घटना घडली होती आणि त्याच्या संदर्भातही आम्ही बातमी सादर केली होती. खोपोली शहरातील एका रिक्षा चालकाला त्याच्या रिक्षाच्या बॅक सीटवरती चौदा हजार रुपये नकद सापडली होती आणि त्यानंतरही त्यांनी Raigad 2day News चॅनलला फोन करून या संदर्भात कळवलं होतं. त्यानंतर खोपोली पोलीस ठाण्यामार्फत सदर अमाऊंट जी आहे ती ज्या व्यक्तीची होती त्या व्यक्तीला रिटर्न करण्यात आली होती. आणि दुसरी घटना आहे की रुपेश देशमुख खोपोली शहरातले आपले व्यापारी जे आहेत आदर्श मित्र मंडळाचे, त्यांना देखील काल साधारणतः आठ हजार रुपये असलेली एक बटवा जो सापडलेला आहे या मुलीचा आणि आज त्यांनी तो रिटर्न केलेला आहे. खोपोली शहरात असो जगात असो आपल्याला एकच म्हणता येईल की इमानदारी आजही बाकी आहे. रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.